अकोला जिल्ह्याचा विकास हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आमच्यासाठी. या पहिले जिल्ह्यातली शेती, शेतकरी हा समृद्ध करायचा, त्याच्या माध्यमातून ॲग्रिकल्चर बेस्ड म्हणजे शेती आधारित जे काही इंडस्ट्री आहे ती डेव्हलप करायची. या दोन्ही डेव्हलप केल्याशिवाय निश्चित या गावाची प्रगती होणार नाही, कारण की इथचा सगळ्यात मोठा तो बेस आहे. मग त्याच्यानंतर इथं कोचिंग म्हणजे विद्यार्थी अकॅडमिक सेंटर खूप चांगलं आहे अकोला, एज्युकेशन असेल ते असेल तर त्याची डेव्हलपमेंट. हेल्थ खूप मोठं सेक्टर आहे अकोल्याचं. अकोल्याचे जे हॉस्पिटल्स हॉस्पिटलची हे आहे ते आजूबाजूचे परिसर आज पण अकोल्यात अमरावती, यवतमाळ, बुलढाणा दुरून दुरून पेशंट येतात, तर तो हब कसा काय डेव्हलप करायचा ह्या सगळ्या गोष्टी इथे करायचा. अकोल्याला चांगली नदी आहे तर ती नदी कशी डेव्हलप करायची, तिचं पाणी कसं रोखायचं, तिचं बँकिंग कसं करायचं, तिथं स्पोर्ट्स येऊ शकतात का, वॉटर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स येऊ शकतात का, हे असं सगळं करावं लागणार आहे.
रोजगाराअभावी मुंबई पुण्याकडे जाणाऱ्या युवकांची वाढ मोठ्या प्रमाणात आहे. हे रोखण्यासाठी काय करता येईल? आपला अजेंडा नेमका काय आहे? जेव्हा
हां, आता इथं तो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की विद्यार्थ्यांना आपलं मुलांना थांबवण्यासाठी इथं मायक्रो इंडस्ट्री आपल्याला इथं डेव्हलप केली पाहिजे. तर आपल्या इथं कॉटन रिव्ह्यू करावं लागेल. जसं कॉटन इंडस्ट्री होती, कॉटन ग्रोईंग डिस्ट्रिक्ट होती, इंडियामध्ये नंबर वन होती वीस वर्षापूर्वी, आता पहिल्या पंचवीसमध्ये पण नाही. तर ते गतवैभव तिथं आणावं लागेल आणि मायक्रो कॉटन इंडस्ट्रीज वगैरे हे ते सगळं डेव्हलप करावं लागेल.
आपण राजकीय, सामाजिक आणि वैद्यकीय तिन्ही आघाड्यांमध्ये काम करता. आता सध्या प्रचार दौरे सुरू आहेत. कसा रिस्पॉन्स लोकांचा मिळतोय, काय वाटतं?
लोकांचा प्रचंड रिस्पॉन्स आहे, चांगला आहे, सगळ्या स्तरामधनं आहे, सगळ्या समाजामधनं आहे, सगळ्या धर्मामधनं आहे. आणि पहिल पहिल्यांदा मी असं वातावरण पाहतोय आपल्या जिल्ह्यात की प्रत्येक धर्माचे समाजाचे लोक एकत्र यायला लागलेलं आहे. वातावरण पण हे झालेलं आहे. लोकांमध्ये जे पहिले मनभेद होते राजकारणाच्या माध्यमातून, धर्माच्या माध्यमातून, ते मला आता सध्या कमी जाणवत आहे.
काय वाटतं, लोकांनी आपल्याला मतदान का करावं? आपला एक सक्षम पर्याय म्हणून आपण कशा
त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की मी लोकांमध्ये जवळपास मागच्या तीस वर्षापासून इथं आहे, तर मी गरीबातल्या गरीब, श्रीमंतातल्या श्रीमंत, मध्यमवर्गीय प्रत्येक लोकांशी जुळलेला आहो. त्याच्यानंतर प्रत्येकासाठी मी अवेलेबल आहे. फोनही असेल तर माझी जिल्ह्यामध्ये ख्याती आहे किंवा डॉक्टर साहेब फोन उचलतात किंवा नंतर फोन करतात, भेटतात. किती बिझी असतो तो कधी ना कधी वेळ काढून प्रत्येकाला मी भेटतोच, हे देतो आणि लोकांच्या समस्या समजून घेतो. मला वाटतं ही माझी सगळ्यात जमेची आणि मजबूत बाजू तीच आहे.
महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आपल्या सोबत आहेत, आता हे प्रचार सभा किंवा प्रचार दौरे कसे राहणार?
आता त्याच्यात प्रचार दौरे जे आहेत त्याच्यात संयुक्तपणे आम्ही प्रत्येक तीन तीन सर्कलच्या लावलेले आहेत. त्याच्यानंतर प्रत्येक सर्कलमध्ये प्रत्येक पक्षाचे लोक म्हणजे संयुक्तपणे फिरतायत सर्कलमध्ये. त्याच्यानंतर आम्ही काही सभांचं आयोजन केलं आहे, छोट्या छोट्या कॉर्नर मीटिंग सगळीकडे ऑर्गनाईज केलेल्या आहेत.
काय वाटतं, आपली उमेदवारी परिवर्तनाची नांदी ठरू शकेल?
असं तर शंभर टक्के आजच्या स्थितीत वाटते आणि बहुतेक हे घडेल. यावेळेस ही जी हे जे इलेक्शन आहे ते लोकांनी त्यांच्या डोक्यावर उचललेलं आहे. तर त्याच्यामुळे जेव्हा लोकांच्या मनात एखादा उमेदवार तयार होतो तेव्हा निश्चित परिवर्तनाची नांदी होते. आता मी लोकां जनतेला एकच आवाहन करतो की बुवा एक यावेळेस काँग्रेस पक्षाने महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक चांगला उमेदवार दिलेला आहे असं मला वाटते. मी सुशिक्षित आहे, ही माझी जमेची बाजू आहे. मला मराठी, हिंदी, इंग्लिश या तिन्ही भाषा चांगल्या पद्धतीने त्याची जे की एका खासदाराला लोकसभेसाठी लागतात. त्याच्यानंतर मी सगळ्या समाजाच्या सगळ्या समस्या समजू शकतो. जितकं मला शेतीच्या बद्दल माहिती आहे तितकं इंडस्ट्रीच्या बद्दलही माहिती आहे, तितकंच बेरोजगारी, यूथ, एज्युकेशन, म्हणजे मी सगळ्या समस्याची मला जाण आहे, त्याच्याबद्दलचा माझा अभ्यास आहे. तर हे सगळं पाहून मला वाटते लोकांनी मतदान करावं एवढी मी विनंती करतो. कारण की आज लोकसभेत नाही म्हटलं तरी जवळपास अठ्ठेचाळीस टक्के लोक हे बारावी सुद्धा पास नाही आहेत. तर त्याच्यामुळे एक सुशिक्षित चांगला कॅन्डिडेट म्हणून लोकांनी विचार करावा अशी मी लोकांना आवाहन करतो. ये बार कांग्रेस का <clears throat> खुद का एक जाहिरनामा बहुत स्ट्रांग है, जो मैनिफेस्टो है वो एक चीज़ है. उसके बाद कांग्रेस पक्ष ने पच्चीस गारंटी भी दी हुई है, जिसमें काफ़ी सारी चीज़ें जैसा जल, जमीन उसके बारे में भी दिया है, ओ बी सी का पूरा सर्वेक्षण दिया है. ये काफ़ी सारी चीज़ें इस बार है. इकोनॉमिकल डेवलपमेंट है, विद्यार्थियों के लिए, नारियों के लिए है. तो एक बहुत स्ट्रांग एजेंडा लेकर इस बार कांग्रेस नेशनल लेवल पे उतरी. यहाँ पे लोकल लेवल पे हम सिटी की डेवलपमेंट जो है, यहाँ के खेती वालों के जो प्रॉब्लम है, इरिगेशंस के जो सॉल्यूशंस है, वो इस सिटी को किस तरीके से डेवलप किया जाए, एग्रीकल्चर, कॉटन हब कैसा बनाया जाए, बिजनेस कैसा बढ़ाया जाए, ये सब एजेंडा लेकर ही हम आज यहाँ उतरे हुए हैं. काफ़ी अच्छे से यहाँ पर लोगों में रिस्पॉन्स है, लोगों की यहाँ पर इच्छा है, लोग परिवर्तन चाहते हैं. दस साल की जो कुछ लोगों के ऊपर महंगाई की मार हुई है, बेरोजगारी की मार हुई है, डेवलपमेंट कुछ नहीं अकोला में, बिल्कुल ही डेवलपमेंट नहीं है. तो ये सब चीज़ें देखकर डेफिनेटली लोग आज यहाँ पर काफ़ी नए कैंडिडेट के लिए, नए चेहरे के लिए और एक पढ़े लिखे चेहरे के लिए उत्सुक हैं. डेफिनेटली मैं तीस साल से सामाजिक क्षेत्र में हूँ, काफ़ी साल से मैं इन लोगों में रह, रहता हूँ. सब <clears throat> सब धर्म के लोगों के साथ, सब समाज के लोगों के साथ मेरा उठना बैठना, मिलना जुलना, सारे धार्मिक कार्यक्रम सब समाज के इसमें मैं इन्वॉल्व रहता हूँ. लोगों की मदद करते रहता हूँ वैद्यकीय क्षेत्र के माध्यम से, सामाजिक क्षेत्र के माध्यम से. तो ये सब चीज़ें का डेफिनेटली आज बेनिफिट होने वाला है. देखो, आज की अगर स्थिति देखी जाए तो अकोला में ऐसा बहुत ज़्यादा कुछ तिरंगे तिरंगी लड़त नहीं है. डेफिनेटली तीन कैंडिडेट है, इसका मतलब ये नहीं तिरंगी लड़त है. आज महाविकास आघाड़ी जो है, यानी कांग्रेस का एक बहुत बड़ा वोट बैंक पे यहाँ पे है, शिवसेना के भी बहुत बड़ा वोट बैंक यहाँ पर है, राष्ट्रवादी भी कांग्रेस यहाँ पे काफ़ी मजबूत लेवल पे, चार पांच उनके भी यहाँ पे जिला परिषद के सदस्य है. तो ऐसा एक स्ट्रांग बेस है. उसके साथ हमारे साथ आप है, और <clears throat> बाकी भी शेतकरी संगठना वगैरह है। इसके कारण मुझे ऐसा नहीं लगता कि बहुत ज़्यादा तिरंगी लड़त है का। देखो, दो तीन चीज़ों के लिए लोगों ने चुन के देना चाहिए कि लोकसभा के लिए हमेशा मैं मैं सोचता हूँ कि एक अच्छे से पढ़ा लिखा चेहरा वहाँ पर होना चाहिए, जिसका फॉर्मल एजुकेशन और इनफॉर्मल एजुकेशन दोनों अच्छे होने चाहिए। आ, उसके बाद कोई जो डेवलपमेंट एक विजन रखता हो, एक दृष्टि रखता होगा, ऐसा एक कैंडिडेट लोग देख रहे हैं। तो इस मायने में शायद मैं पूरी तरह से लोगों के सामने एक अच्छा कैंडिडेट करके उभर के आ रहा हूँ। लोग उसी तरीके से, उसी नजरिए से मेरे को देख रहे हैं और मैं लोगों की इन सब इसके ऊपर खरा उतरने की पाँच साल में पूरी ताकत से कोशिश करूँगा।
तीन मुद्द्या तीन प्रामुख्याने मुद्दे असं म्हणतो. एक तर कापूस, सोयाबीन याचे भाव स्थिर झाले पाहिजेत. आम्ही असं म्हणतो की कापसाला आठ हजार आणि सोयाबीनला तीन हजार हे भाव इथे असणारे असले पाहिजेत. त्याच्यासाठी आम्ही लढणार, भांडणार. दुसरं जे आहे, इथे पल्सेस म्हणजे कडधान्य आणि कापूस हा मोठ्या प्रमाणात आहे, त्याच्यावरती आधारित असणारी इंडस्ट्री या ठिकाणी आली पाहिजे. तिसरा जो आहे तो अकोला शहरा अकोला जिल्हा असं बघितला शहरामध्ये येतो, त्याला एकमेकाला जोडण्याचं नाही, ते एक रिंग रोड करणं हे महत्त्वाचं आहे. आणि तो रिंग रोड इस्टॅब्लिश झाला तर शहरामधली ट्रॅफिक ही प पच ही फार मोठ्या प्रमाणात कमी होईल, तर कधी डा बाहेर बाहेरच्या बाहेर डायव्हर्ट होईल अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे ह्या असणाऱ्या पाण्याचा प्रश्न आहे, शहरातल्या स्वच्छतेचा प्रश्न आहे, त्यामुळे अनेक प्रश्न आहेत की ज्याच्यामध्ये आम्ही मुद्दे केलेले त्या हा भाग आहे. म्हणजे पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे लोकांचा, लोकांना बदल पाहिजे आहे. तेव्हा मी अपेक्षा बाळगतोय की तो बदल माझ्या बाजूने होईल असं मी अपेक्षा बाळगतो. ते मी जसं म्हणालो ना की इथला असणारा कार्यक्रम जो आहे मी दिला आहे, एक कार्यक्रम मी आपल्याला सांगितला आहे. अकोल्यामध्ये तीनशे पासष्ट दिवसापैकी बावीस दिवस सोडले तर ढगाळ वातावरण असतं, त्याचं उरलेल्या दिवशी उन्हाळ वातावरण आहे. एक शेती आणि घरं या दोन्ही ह्याच्यामधलं असणारं जे आहे हे सोलर सिस्टम्स आणि सोलर हे लावला तर घरगुती फायदा फार मोठ्या प्रमाणात होऊ शकतो अशी परिस्थिती. अनेक गोष्टी आहेत की ज्याच्यातल्या प्लॅन केल्या जाऊ शकतात. ते क्रीडांगण इथे नाही आहे, महिला वर्ग मोठ्या प्रमाणात आहे, त्यांच्यासाठी इंटरनल इन इंडोर स्टेडियम नाही आहे अशी परिस्थिती आहे. एकेकाळी अकोल्यामध्ये नॅशनल इंटरनॅशनल फुटबॉल प्लेअर होते, आजही ती क्रेज मोठ्या प्रमाणात आहे, परंतु आत्ताचे रूल्स बदललेले आहेत आणि ते म्हणजे टर्फ याच्यावरती आहे. टर्फ इथे नसल्यामुळे जो स्टॅमिना वाढला पाहिजे आणि त्याच्या खेळाच्या ह्याच्यामध्ये झाला पाहिजे, त्याच्यामुळे असणारे एक योग्य फुटबॉल हॉकी ग्राउंड जे आहे ते निर्माण करणं, अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या इथे करता येऊ शकतात, अशी परिस्थिती आहे. मी मतदारांना एवढंच म्हणणार आहे की आपण मला असं एक संधी द्यावी. अकोल्यामधलं असणारं उन्हाळ्याचं टेम्परेचर तीन डिग्रीने असणारं कमी करू शकतो. याचं कारण की पाणी मुबलक आहे, शहरामध्ये खेळवता आलं पाहिजे, एवढाच फक्त भाग आहे.
पहली बात यहाँ पर जो मैं करना चाहूँगा, एन आर सी और सी ए ए ये दोनों जो है हम लोग कह रहे हैं गैर कानूनी है और गैर संवैधानिक है, और इसलिए हम अगर सत्ता में आते हैं तो इसको लागू नहीं करेंगे. उसकी वजह यह है कि दिखाया जा रहा है कि ये मुसलमानों के खिलाफ है, लेकिन असलियत में इस देश में जो पिंडारी थे कि जिनको आज वी जे एन टी के नाम से जाना जाता है देश भर में, ये उनके खिलाफ कानून है, ऐसा हम लोग मानते हैं. जो बगावत ब्रिटिशों के साथ हुई थी उसमें ये पिंडारीज भी शामिल थे. ये काबू नहीं आए, इसलिए सरकार ने क्रिमिनल ट्राइब एक्ट बना के उनको बंदी बनाया, उनके गांव से निकाला, बाहर रखा. आज उनकी कम से कम दसवीं या बारहवीं जनरेशन है कि जिसके पास कोई कागजात नहीं है, और कागजात न होने की वजह से वो अपनी नागरिकता प्रूव नहीं कर पाएंगे. इसलिए ये हिंदुओं के खिलाफ का कानून हिंदू सरकार ही बना रही है, इसका हम लोग विरोध कर रहे हैं, पहली बात. दूसरी बात यहाँ पर जो है कि इंडस्ट्री का जो फोकस अभी होना चाहिए, ये हम लोग कह रहे हैं कि एग्रो इंडस्ट्री का फोकस होना चाहिए. I T का फेस जो था वो मेरे ख्याल से बढ़ने से रोक रहा बढ़ने से रुक रहा है और उसका स्पीड ही बढ़ते जा रहा है और उसमें कोई नई बातें नहीं है. इसलिए एग्रो इंडस्ट्री पे हम लोग का फोकस होगा, लेकिन एग्रो इंडस्ट्री का फोकस रहते हुए ये मास एम्प्लॉयमेंट किस ढंग से जनरेट करेगा उसका होगा. और दूसरी बात, जो लोकल एंटरप्रेन्योर जो है उसको बढ़ावा कैसे मिलेगा, इस ढंग से हम लोग की इंडस्ट्रियल एग्रो इंडस्ट्रियल पॉलिसी होगी.
ओ बी सी जो है उनको आरक्षण के अंदर प्रमोशन नहीं है, तो हम लोग ये कह रहे हैं कि अगर सत्ता में आए तो ओ बी सी को आरक्षण में प्रमोशन मिलेगा। एस सी एस टी का जो प्रमोशन है उसको हम लोग सेफ साइड करेंगे। रही बात कि पुरानी व्यवस्था के मुताबिक कई समाज ऐसे हैं कि जिनके पास कोई प्रॉपर्टी नहीं है कि जिसको वो तारन रख के बैंक से कर्जा ले सकते हैं, ऐसा जो वर्ग है उसके लिए नई बैंकिंग व्यवस्था कि जहां तारन की जरूरत नहीं होगी, उसकी एबिलिटी को देखते हुए उसको कर्जा मिल, मिलना चाहिए, ये खूबी है। जैसे मैंने कहा कि किसानों की बात है, कपास जो है वो नौ सौ रुपया क्विंटल यहाँ पर होना चाहिए, सोयाबीन जो है पाँच हजार छः हजार क्विंटल से यहाँ पर मिलना चाहिए। तो इन बातों को हमने जिक्र किया है आ, यहाँ, और हम लोग उम्मीद करते हैं कि लोग हमको वोट देंगे, सत्ता पे बिठाएंगे, ताकि लोगों का एजेंडा जो है उसको हम लोग लागू करें।
बाळासाहेब, स्थानिक मुद्दे कोणते असणार?
स्थानिक।
लोकसभा मतदारसंघाकडे सध्या जी सगळी कामं अकोला लोकसभेमध्ये झालेली आहे आणि चालू आहे, यामुळे एक भविष्यामध्ये एक चांगली दिशा युवकांना असेल किंवा उद्योजकांना असेल, शेतकऱ्यांना असेल, रोजगार निर्मितीची या माध्यमातून मिळालेली आहे आणि मी याला खूप पॉझिटिव्हली पाहतो.
आपण जर
अकोला लोकसभेमध्ये नॅशनल हायवेच्या माध्यमातून असेल, इरिगेशनचे प्रोजेक्ट असतील, गव्हर्नमेंटच्या लोकहिताच्या सगळ्या योजना ज्या शेवटच्या घटका घटकापर्यंत, अंत्योदयापर्यंत त्या पोचतील, याकरिता खूप चांगल्या प्रकारे सगळ्या पक्षाच्या वतीने, सरकारच्या वतीने कामं चालू आहेत. यामध्ये भविष्यामध्ये जे कामं चालू आहेत त्यामध्येच गव्हर्नमेंटचे अनेक जे कामं चालू आहेत त्यासोबत डी पी आर चालू आहेत, सर्व्हिस चालू आहेत. अजून नॅशनल हायवेचं लोकसभेमध्ये पोटेन्शियल आहे, त्या दृष्टिकोनातून सरकारने काही नॅशनल हायवे भविष्यामध्ये आपल्या लोकसभेमध्ये ॲड करण्याकरिताही कामं केलेली आहेत. काही प्रस्तावित रेल्वे ओव्हरब्रिज आहेत, काही अंडरपासेस आहेत. नवीन एक जो माननीय देवेंद्रजींनी नदीजोड प्रकल्प आणला आहे, त्यामुळे या लोकसभेमध्ये भविष्यकाळामध्ये एक चांगली क्रांती होणार आहे. सोलारचे ग्रामपंचायत स्तरावर नवीन नवीन प्रोजेक्ट्स, नवीन नवीन लोकेशन आयडेंटिफाय करून शेतकऱ्यांना सातही दिवस दिवसा वीज कशी मिळणार या.
कसं बघताय?
माझ्या विरोधात जे प्रतिस्पर्धी आहेत ते राष्ट्रीय नेते आहेत, परंतु आमचे जे कार्यकर्ते आहेत ती आमची सगळ्यात मोठी ताकद आहे. त्यांना एक एक मतदारापर्यंत पोहोचून सरकारच्या योजना समजून, सरकारची झालेली विकास कामं समजून आणि जी विकास कामं आहेत त्याच्याच ताकदीवर आणि मोदीजींनी देशाला जे एक नंबरवर न्यायचं टार्गेट ठेवलं आहे त्यानीच आमचा विजय हा सोपा होईल, सुकर होईल, एवढी आम्हाला विश्वास.